शेळीपालन ए टू झेड प्रशिक्षण शिबिर पंचवीस सहा दोन हजार सतरा याबद्दल हा व्हिडिओ आहे. ज्या लोकांनी फीस पेड केलेली आहे त्या लोकांना आज म्हणजे आज दिनांक आहे वीस तारीख वीस जून, तर आज संध्याकाळी म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत प्रत्येकाला मेसेज येऊन जाईल आणि यायलाही पाहिजे. ज्या लोकांनी फीस पेड केलेली आहे पण त्यांना जर मेसेज आलेला नसेल तर अशा लोकांनी मला उद्या संध्याकाळी सातच्या नंतर कॉल करायचा आहे, कारण की ज्या लोकांनी फीस पेड केली आहे त्या सगळ्या लोकांना आम्ही टेक्स्ट मेसेज पाठवलेला आहे, व्हॉट्सअपवर नाही आहे, टेक्स्ट मेसेज पाठवलेला आहे. प्रत्येकाने ज्या ज्या लोकांनी फीस पेड केली आहे त्यांनी आपला इनबॉक्स चेक करावा. जर मेसेज आलेला नसेल तर आम्हाला उद्यापासून तुम्ही मला डायरेक्टली मला कॉल करू शकता ॲड्रेससाठी. आणि मेसेजमध्ये ॲड्रेस आणि डेट म्हणजे सेमिनारची डेट आणि ॲड्रेस आहे, कारण की जो आपला सेमिनार होणार होता तो आम्ही ग्रुपिंगमध्ये करतोय. त्या ग्रुपिंगनुसार पंचवीस सहा दोन हजार सतरा ज्या लोकांची तारीख आहे त्यांना जो मेसेज पाठवलाय पत्त्याचा तो ॲड्रेसमध्ये सेमिनारची डेट आणि पत्ता या दोन गोष्टी आहेत. सेमिनार कसा होणार आहे, त्याचं शेड्यूल काय आहे. सेमिनार ऑब्व्हियसली सकाळी दहा वाजता चालू होणार आहे, पण त्याचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलचं पूर्ण डिटेल व्हिडिओ एक उद्या अपलोड होईल. बाकीच्या शेड्यूलसाठी तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांना फीस पेड करता आलेली नाहीये पण तुम्हाला पंचवीस तारखेचा सेमिनार अटेंड करता येऊ शकतो असा मेसेज आलेला आहे, म्हणजे तुमचं सेमिनारचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल आहे आणि तुम्ही पंचवीस तारखेचा रजिस्ट्रेशन सेमिनार हा अटेंड करू शकता असा मेसेज ज्या लोकांना आला आहे त्यांनी चोवीस तारखेपर्यंत ते लोक फीस पेड करू शकतात. कारण की बऱ्याच लोकांचे फोन आले होते की बँकेच्या प्रॉब्लेममुळे त्यांना फीस पेड करता येत नाहीये, तर असे सर्व लोक चोवीस तारखेपर्यंत तुम्ही फीस पेड करू शकता. ऑन the spot शक्यतो कोणतंही रजिस्ट्रेशन घेतलं जाणार नाहीये, त्याच्यामुळे होईल तेवढं अकाउंट ट्रान्सफर करून घ्या, म्हणजे आम्हाला वेळेवर सेमिनार हा चालू करता येईल. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या लोकांनी ज्या लोकांना आता आज पत्ता आलेला आहे, सेमिनारचा ॲड्रेस आलेला आहे, त्या लोकांना उद्या आणि परवामध्ये कॉल येईल. त्या कॉलमध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर सांगितला जाईल. हा रजिस्ट्रेशन नंबर प्रत्येकाने लिहून ठेवायचा आहे, सेव्ह करून ठेवायचा आहे, कारण की तुम्ही ज्यावेळेस सेमिनार हॉलमध्ये एंट्री करणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर विचारला जाईल, त्या नंबरवर तुमची फीस टॅली केली जाईल आणि तुम्हाला मध्ये सोडलं जाईल. त्याच्यामुळं ज्या ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सगळ्यांना इंडिव्हिज्युअल रजिस्ट्रेशन नंबर दिलेला जाईल. हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं त्याच्यानुसार असणार आहे, कारण की जे अडीच हजार लोकांचं सेमिनार होतं ते पावसामुळे आपल्याला ओपन स्पेसमध्ये घेता येणार नाहीये. त्याच्यामुळे आम्ही या लोक हे जे सेमिनार आहे याची ग्रुपिंग केलेली आहे. या ग्रुपिंगनुसार ज्या लोकांना पंचवीस तारीख मिळालेली आहे त्या लोकांना ऑलरेडी मेसेज पोहोचलेले आहेत. ज्या लोकांना मेसेज पोहोचलेला नाहीये आणि पुढची डेट आलेली आहे त्या लोकांनी पुढच्या डेटमध्ये सेमिनार अटेंड करायचा. आणि हे आम्ही ऑलरेडी फोनवर अगदी तुमच्याशी संपर्क साधूनच तुम्हाला डेट दिलेली आहे, त्याच्यामुळे कुणालाही कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाहीये.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणतंही रजिस्ट्रेशन आता कॅन्सल केलेलं जाणार नाहीये, कारण की ऑलरेडी सगळ्या बुकिंग आम्ही केलेल्या आहेत. तुम्ही लोक जे काही येणार आहेत सेमिनारचे, त्यांचे जेवणाची अरेंजमेंटसाठी आम्ही ऑलरेडी फीस पेड केलेली आहे, सीट अरेंजमेंटसाठी आम्ही ऑलरेडी फीस पेड केलेली आहे. त्याच्यामुळे आता कोणतंही रजिस्ट्रेशन कॅन्सल केलं जाणार नाहीये, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ज्या लोकांनी फीस, ज्यांना सेमिनार अटेंड करायचा आहे, म्हणजे ज्यांना मेसेज आलेला आहे सेमिनार अटेंड करायचा आहे पण फीस पेड करता आलेली नाहीये, त्यांनी चोवीस तारखेपर्यंत फीस पेड करून घ्यायची आणि फीस पेड केल्यानंतर लगेच डायरेक्टली कॉल करून सांगायचे की फीस पेड केली आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरवर शेअर करायचा. आणखी काही कुणाला प्रॉब्लेम आला असेल, ज्या लोकांनी फीस पेड केली आहे अशा ज्या लोक अशा लोकांना, त्या लोकांनी डायरेक्टली मला कॉल करून उद्यापासून उद्या संध्याकाळपासून तुम्ही डायरेक्टली मला कॉल करून काही विचारू शकता. धन्यवाद.